विद्युत ट्रान्सफॉर्मर चोरणाऱ्या टोळक्यांना सदर बाजार डीबी पथकाने घेतले ताब्यात. नऊ लाख पन्नास हजार पाचशे रुपयाचा मुद्देमालासह चार आरोपी जेरबंद. पाठलाग करीत असताना चोरट्यांनी पोलिसांवर केली दगडफेक. सदर बाजार पोलीस ठाणे हद्दीत नवरात्र सणानिमित्त पेट्रोलिंग करीत असताना सदर बाजार पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाला मिळालेल्या माहितीनुसार महात्मा फुले भाजी मार्केट जालना या ठिकाणी काही चोरांनी विद्युत ट्रान्सफॉर्मर चोरी करत असताना त्यांनी तेथील वॉचमॅनला मारहाण केली होती. विद्युत ट्रान्सफॉर्मर चोरी करणारे चोर हे उतार गल्ली कादराबाद जालनाच्या दिशेने पळाले अशी माहिती मिळाल्याने पोलीस पथक त्या दिशेने जाऊन चोरांचा पाठलाग केला असता पळालेल्या चोरांनी पोलिसांच्या दिशेने दगडफेक सुरू केली. तेव्हा पोलिसांनी स्थानिक नागरिकांच्या मदतीने गल्ल्या बंद करून दोन चोरांना उतार गल्ली कादराबाद जालना येथून ताब्यात घेतले. इतर दोन चोर पुन्हा तेथून पळून पळून गेले. त्यांचा पाठलाग करत असताना ते दोन चोर अमर छाया टॉकीज उडपी चौकाजवळील घरावर घराजवळ लपून बसले असल्याची माहिती त्यांना मिळाली. स्थानिक नागरिकांच्या मदतीने पोलिसांनी त्यांनाही ताब्यात घेतले. ताब्यात घेतलेल्या चोरांकडे प्राथमिक चौकशी केली असता ते जालना शहरात विद्युत ट्रान्सफॉर्मर डीपी चोरी करण्याकरिता आले असल्याचे समजले. हारून इस्माईल कुरेशी वय बत्तीस वर्षे, राहणार शिलीखाना बडाताकिया, छत्रपती संभाजीनगर. अर्जुन प्रीतीसिंग कलाणी वय अडतीस वर्षे, राहणार भरतनगर, नवीन मोंड्याच्या पाठीमागे, जालना. जितू सिंग संतोष सिंग टाक वय तेहतीस वर्षे, राहणार अलाना, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. किसन सिंग रामसिंग टाक वय एकतीस वर्ष, राहणार द्वारकानगर, जालना असे चोरट्यांची नावे आहेत. त्यांचे आणखी दोन साथीदार पळून गेलेले आहेत. महात्मा फुले भाजी मार्केट जालना येथील मारहाण झालेल्या वॉचमॅनला बोलावून त्यांच्याकडे केलेल्या चौकशीतून सदर बाजार पोलीस ठाणे जालना येथे कलम तीनशे दहा दोन, तीनशे तीन दोन भारतीय न्याय संहितासह कलम चार पंचवीस भारतीय हत्यार कायद्याप्रमाणे दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक श्रीमती शिंदे मॅडम करीत आहेत. या कारवाईमध्ये एक स्कॉर्पिओ, एक विद्युत ट्रान्सफॉर्मर व एक धारदार खंजीरसह अशी एकूण नऊ लाख पन्नास हजार पाचशे रुपये किमतीचे साहित्य जप्त करून चार आरोपी ताब्यात घेण्यात आले आहेत. अटक आरोपीकडे विश्वासात घेऊन अधिक चौकशी केली असता त्यांनी यापूर्वी सुद्धा सदर बाजार हद्दीत जुनी एमआयडीसी पॉवरलूम येथे सुद्धा चोरी केल्याची कबुली दिली. आज दिनांक सहा रविवार रोजी सायंकाळी सात वाजेच्या सुमारास पोलीस प्रशासनाच्या वतीने माहिती देण्यात आली आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप भारती, पोलीस निरीक्षक उनवणे, तालुका पोलीस स्टेशन डीबी पथक प्रमुख पोलीस उपनिरीक्षक भगवान नरोडे, police head constable Jagannath Jadhav, police head constable Dhanaji Kawale, police constable Nazir Patel, police constable Durgesh Gofane, Ganesh Tejankar, चालक सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शेख व कल्पेश पाटील यांच्या वतीने कारवाई पार पाडण्यात आली आहे.
पोलीस स्टेशन सदर बाजारमध्ये डी पीतील कॉईल चोरणीचे दोन गुन्हे दाखल होते. त्यानुसार आपण तपास करत होतो आणि ते गुन्हेगार पुन्हा आपल्या हद्दीत आल्याची माहिती पी एस आय नरोडे आणि डी बी पथकातील कर्मचाऱ्यांना प मिळाल्याने काल ते पेट्रोलिंग करत होते. त्यावेळेस त्या आरोपींनी पुन्हा एकदा दरोड्यासारखा गंभीर गुन्हा केल्याची माहिती मिळाली आणि आपण आणि जनतेच्या साहाय्याने त्या चारही आरोपींना पकडण्यात आलेले आहे आणि दोन आरोपी त्यातले फरार आहेत. त्यांना आज माननीय न्यायालयासमोर दिल्यानं तीन दिवसाची पोलीस कस्टडी दिलेली आहे आणि त्यातून जवळपास नऊ लाख पन्नास हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल आणि गुन्ह्यात त्यांनी वापरलेली गाडी असे मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे.
तर टोटल आरोपी किती आहे यामध्ये?
आरोपी एकूण चार आहेत आणि दोन त्याच्यात फरार झालेले आहेत. आरोपीची नावे आहेत अरुण हारून कुरेशी, राहणार छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर अर्जुन कलानी राहणार जालना, जितूसिंग टाक राहणार जालना, किसन सिंग टाक जालना आणि त्याचे दोन साथीदार पळून गेलेले आहेत. त्यांचा तपास चालू आहे.